सालाबादप्रमाणे नवजीवन विद्यालय कुडाळ येथे स्वातंत्र्यदिन अतिशय उत्साहात साजरा. यावेळी माननीय अभिमन्यू राजे निंबाळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाला अखिल भारतीय मराठा महासंघ सातारा जिल्हा युवक अध्यक्ष माननीय श्री जितेंद्र गायकवाड यांच्यासह नवजीवन विद्यालय कुडाळ विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय रोहिणी निंबाळकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी कार्यक्रम खूप छान रीतीने पार पाडला. News Marathi Live, Kudal Javali.
आणि मागच्या वेळीपेक्षा जास्त पॅरेंट्स, पालक आणि मुलंही दिसतात. सो मी सगळ्यांचे आल्याबद्दल आभार मानतो व शिक्षकांचेही आभार मानतो, चांगला कार्यक्रम ठेवल्याबद्दल, कॉर्डिनेट केल्याबद्दल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व पालकांना, चिमुकल्या विद्यार्थ्यांना, शिक्षक स्टाफ, नॉन शिक्षक स्टाफ सगळ्यांना माझ्या 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अशीच शाळा वाढत राहो आपली आणि तुमचाही उत्साह पालकांचा आता आहे त्याच्यापेक्षाही द्विगुणित व्हावा आणि शाळा खूप मोठ्या याच्या स्तरावर जावी आपली आणि आपल्या कुडाळ भागातली, जावली भागातली सगळे विद्यार्थी अगदी देशाच्या म्हणा किंवा भारताच्या सगळ्या ठिकाणी चमकावेत ही एक आपली प्रामाणिक इच्छा आहे.
Singh, Rani Lakshmibai and many others devoted their entire lives for the independence of our country. Today we are fortunate that we are born in an independent country.
मिटने दूंगा, मैं खुद मिट जाऊंगा, लेकिन ये देश नहीं झुकने दूंगा.